नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना घोटाळा झाला की राव, या बहिणींना फक्त 500 रुपये महिना मिळणार आहे. फक्त 500 रुपये महिना मिळणाऱ्या महिलांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. पटकन तुम्हाला ते नावसुद्धा चेक करायचं आहे. यादी कुठं भेटेल सगळी काही माहिती तुम्हाला सांगतोय. कुठल्या महिलांना 500च रुपये महिना मिळणार आहे आता, आणि आत्ताच सरकारने घोषणा केलेली आहे की ज्या काही महिला आहेत त्यांना फक्त 500च रुपये महिना आता मिळणार आहे. कुठल्या महिला आहे ते सर्व काही माहिती सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाची अशी सूचना देतो आहे आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा एक महत्त्वाची सूचना देणार आहे, पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना देतो. बघा लाडक्या बहिणींनो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर फक्त आपलंच चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देतं. इतर जे लोक आहेत, इतर भामटे लोक आहेत, जे इतर जे भामटे लोक आहेत ते तुम्हाला खोटी माहिती देतात. ते तुम्हाला थंबनेलला एक ठेवतात, सांगतात की महिलांना मिळणार आहे आता स्कूटी, कुठं भेटतं, कुठं म्हणतात पैठणी साडी आणि कुठं म्हणतात मोबाईल भेटणार आहे, आणि आतमध्ये सांगतात काहीच नाही भेटणार आहे. म्हणजे हे लोक तुम्हाला फसवत आहे, त्यामुळे या लोकांपासून सावधान राहा. जर का लाडक्या बहीण योजनेची तुम्हाला जर का खरी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब जर केलं तरच तुम्हाला पुढील अपडेट जी काय खरी चॅनल आपण खरी चॅनल आपल्या चॅनलवरती जी काय खरी अपडेट टाकतो ती अपडेट तुम्हाला भेटेल. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर बहिणींनो नक्की सबस्क्राईब करा आणि खऱ्या अपडेटपर्यंत पोहोचवा. काही काही भामटे लोक असे आहेत की ते सांगतात तुम्हाला की स्कूटी भेटणार आहे आणि आतमध्ये सांगतात काहीच भेटणार नाही, आणि अजून एक सांगतात की खाली कमेंट करा की मला स्कूटी पाहिजे. आपली बिचारी लाडकी बहीण गावाकडली राहते, खाली कमेंट करते की मला स्कूटी पाहिजे. तो भामटा कुठून देणार आहे ताई स्कूटी तुला, कारण तो तुमच्या जीवावरती जगतोय. तर त्याच्यामुळे तुमचा अमूल्य अग्र वेळ वाया घालू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला खरी माहिती भेटत जाईल. त्याच्यामुळे म्हणतोय मी, कारण आपलं चॅनल असं आहे महाराष्ट्रातलं जे की केवळ आणि केवळ खरी माहिती देतो, बाकीचे लोक तुम्हाला फसवत आहे. त्याच्यामुळे खरी माहिती पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे बहिणींनो, आता घोटाळा कोणता झाला हे मी तुम्हाला सांगतो आणि कोणत्या बहिणींना 500 रुपये महिना मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी बघा, तुम्हाला जर का काही अडचण असेल, काय म्हणतात लाडक्या बहीण योजनेविषयी, तुमचा पैसे आले नसतील, हप्ता आला नसेल, तर तुम्हाला जे काही अडचण असेल लाडक्या बहीण योजनेची, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तिथे कमेंट करा, मी त्याच्यावरती सविस्तर असा खरा व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे, लेट येईल पण थेट येईल आणि खरा व्हिडिओ येईल, खोटे व्हिडिओ मी बनवत नाही. आता बघा कुठल्या बहिणींना 500 रुपये महिना मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला माहिती असेल की बहिणींनो, इथे फेब्रुवारीपर्यंतचे 1,500-1,500 रुपये 8 मार्चला राष्ट्रीय महिला जागतिक महिला दिनाच्या दिवशी जमा झाले. 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या दिवशी इथे 1,500-1,500 रुपये आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल.
आता सध्याच्याला अधिवेशन चालू आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी नव्हतं सांगितलं, ते सरकारनं सांगितलं होतं की आम्ही मार्चच्या नंतर 2100 रुपये महिना करू, पण ते काय सरकार करायच्या मागं दिसत नाही आहे, कारण तसं काय अजून बजेट वगैरे लाडक्या बहिणीविषयी कोणी काय बोललंच नाही अधिवेशनामध्ये तरी. पण त्यांनी एक घोषणा मात्र नक्की केली आहे की आता लाडक्या बहिणींना 500 रुपये महिना मिळणार आहे. तर कुठल्या लाडक्या बहिणींना 500 रुपये महिना मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो, कान देऊन ऐका. ओके, तर बघा, ज्या बहिणी लाडक्या बहीण योजनेचा इथे फायदा घेत आहेत, त्या योजनेचा फायदा घेत असूनसुद्धा इतरही दुसऱ्या काही योजना आहेत बघा सरकारच्या, जे विधवांसाठी सुद्धा काही योजना आहेत तुम्हाला माहीत असेल. त्याच्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्याच भरपूर बायका आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचे आपले गावाकडील त्यांनी शेतीसुद्धा काही महिलांच्या नावावर केली, काहून तर आपल्याला तो 500 रुपये महिना येत होता, म्हणजे टोटल 1000 रुपये महिना येत होता तो शेतकरी सन्मान निधीचा, कारण 500 रुपये मोदी साहेबांचे, 500 रुपये मुख्यमंत्री साहेबांचे, तर असे टोटल आपल्याला 1000 रुपये येत होते. पण काय झालं आता तुम्हाला माहिती असेल की एक गोष्ट झाली आहे की तुम्ही त्याही योजनेचा फायदा घेत आहात आणि ह्याही योजनेचा फायदा घेत असल्यामुळे सरकारनं एक मोठं आपल्याला इथे कार्यक्रम आपला करून टाकला आणि घोटाळा केला की आता त्या ज्या लाडक्या बहिणींच्या नावावरती शेती आहे आणि त्या बहिणीला जर का 1000 रुपये ते तिकडले भेटतच असणार आहे, आता तुम्ही ते PM किसानचं ऑनलाईन केलंच असेल तर त्या बहिणीला आता 500 रुपये महिना भेटणार आहे. आणि आता जो काय फेब्रुवारीचा हप्ता येईन का तर तो आपल्या लाडक्या बहिणीला म्हणजे सॉरी मार्चचा जो हप्ता येईन का, आता फेब्रुवारीचा तुम्हाला भेटला, आता मार्च महिन्याचा सुद्धा हप्ता भेटेल. 2100 रुपये वगैरे काय भेटायच्या मागे दिसत नाही आहे, कारण अजून काय त्याच्यावरती अपडेट नाही ना, आल्यावरती तुम्हाला मी कळवतो. मी माहिती देतो ती खरीद देतो, खोटी काय माहिती मी देत नाही तायांनो. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला खरी माहिती भेटेल, कारण तुम्ही व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता मी काय म्हणत होतो, जो काय आता मार्चचा हप्ता तुम्हाला भेटेल आता ते काय 1500 भेटायच्या मागे दिसतोय, तर 1500 कोणाला कोणाला भेटते बघा. जी लाडकी बहीण कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाही, दुसऱ्या कुठल्याच योजनेचा सरकारचा अथवा केंद्र सरकारच्या कुठल्याच योजनेचा इथे लाभ घेत नाही, त्याच बहिणीला 1500 रुपये हे मार्चचा हप्ता येईल. पण ज्या बहिणीच्या नावावर शेती आहे म्हणा, ते विधवा असेल आणि विधवाच्या सुद्धा काही योजना आहेत, त्या योजनेचाही तिला पगार येत असेल तर त्या योजनेचा पगार बिगार येत असेल तर तिला 500 रुपये भेटेल. आता जर का विधवा योजनेचा पगार किती आहे मला I think सांगता येणार नाही कन्फर्म माहिती, तर ती काय काढून सांगतो मी. पण हे शेतकरी सन्मान निधीचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आहे, शेतकरी सन्मान निधीचे 1000 रुपये येतात आपल्याला, मग त्या महिलेला जर का ते 1000 रुपये येत असेल तर तायानो तुम्हाला हे 500च येणार, म्हणजे टोटल 1500 रुपये येणार तुम्हाला. असं सरकारने आता घोटाळा करून टाकला आहे, सरकारने आता आपला कार्यक्रम करून टाकला आहे, कारण मतदान झालं आहे आणि त्यांचं काम संपलं आहे. त्याच्यामुळे आता जे जे सरकार निर्णय घेत आहे ते ते आपल्याला तर आता इथे ॲक्सेप्ट करावी लागेल, स्वीकार करावा लागेल बहिणींनो त्यांचा, कारण ते स्वीकार केल्याशिवाय आपल्याकडे आता काही पर्याय राहिला नाही आहे. त्याच्यामुळे जी अपडेट येईन आता ती मी तुम्हाला कळवतच राहील पुढे जे जे काय अपडेट येईल. आता 2100 रुपयाचं काय, नवीन फॉर्मचं काय, नवीन व्हिडिओ बनवून त्यासाठी तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्की त्याच्यावरती सुद्धा खरे व्हिडिओ घेईन येईन. जाता जाता एवढंच सांगतो बहिणींनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा रे, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचाल. व्हिडिओला लाईक करून घ्या. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.